नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. ती पुन्हा भेटली भाग 1. May I come in doctor? नर्सने doctor राहुलच्या केबिनमध्ये बाहेरून आवाज दिला. येस प्लीज, राहुल म्हणाला. नर्स आत आली. सर, काल तुम्ही गेल्यानंतर एक पेशंट ॲडमिट झाले आहे. त्यांनी सुसाईड करण्याचा प्रयत्न केला होता. झोपेच्या गोळ्यांचा ओव्हरडोस घेतला होता. ते आता शुद्धीवर आले आहेत. तुम्ही त्यांना चेक करता का? ओके, चला, कुठे आहेत पेशंट? म्हणत राहुल नर्ससोबत निघाला. स्पेशल रूममध्ये राहुल आला आणि शिवालीला बेडवर पाहून शॉक झाला. शिवाली तू? म्हणत तिच्या जवळ गेला. शिवाली शांतपणे त्याच्याकडे पाहत होती. डोळे खोल गेलेले, चेहरा पार सुकून गेलेला. शिवाली खूप वीक दिसत होती. त्याने तिला चेक केले. आता ती आउट ऑफ डेंजर होती. नर्स, यांच्यासाठी आपल्या कॅन्टीनमधून कॉफी आणि बिस्किट्स मागवून घ्या. हे खाल्ल्याने त्यांना त्रास नाही झाला तर मग दुपारी लाईट फूड्स द्या. ओके सर म्हणत नर्स रूम बाहेर गेली. राहुल शिवालीजवळ आला. म्हणाला, शिवा, काय अवस्था करून घेतली आहेस स्वतःची? ती कॉलेजमधली अवखळ, बिनधास्त, स्वतःवर प्रेम करणारी, स्वप्नाळू शिवाली कुठे हरवली आणि तू सुसाईड करण्याचा प्रयत्न केलास? शिवालीच्या डोळ्यातून पाणी वाहत होते. राहुल म्हणाला, काय सांगू तिला? बोलतानाही त्रास होत होता हे राहुलने ओळखले. शिवा, तुला त्रास होतोय, नको आता काही बोलूस. आधी पूर्ण बरी हो, मग आपण बोलू, ओके? तिने फक्त मान डोलवली. तिच्या डोळ्यात पाहून वाटत होतं की तिला खूप काही सांगायचे, तिला तिचं मन हलकं करायचं आहे, पण आता तिला विश्रांतीची गरज होती. कॅन्टीन बॉय कॉफी आणि बिस्किट घेऊन आला. त्याच्या मागोमाग नर्सही आली. तिने शिवालीला उठवून बसवले, कॉफी दिली. नर्स, त्यांच्या खाण्यापिण्याकडे तुम्ही स्वतः लक्ष द्या. I will pay the bill. Okay sir. आणि यांच्या घरातून कोणी आले कसे नाही अजून? आले की मला भेटायला सांगा. सर, काल रात्री त्यांचे मिस्टर यांना घेऊन आले. सगळी प्रोसेस मी करतो म्हणाले. पोलीस कंप्लेंट सगळं पाहतो. तुम्ही हिच्यावर उपचार सुरू करा. ती आजारी असते, त्यामुळे आजाराला कंटाळून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असे म्हणाले. What rubbish! नवरा असा कसा असू शकतो? आणि आपली पत्नी शुद्धीवर आली की नाही हेही जाणून घ्यायला आला नाही. त्याने शिवालीकडे पाहिले. तिच्या डोळ्यात अश्रू होते. नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे हे राहुलने ओळखले होते. शिवाली, काळजी करू नकोस, मी आहे, असं बोलून राहुल निघाला. नर्स, या माझ्या क्लासमेट आहेत, त्यांच्याकडे जातीने लक्ष द्या. इतकं बोलून राहुल त्याच्या केबिनकडे आला. केबिनमध्ये आल्यावर त्याला कॉलेजचे दिवस आठवले. MBBSC च्या पहिल्या वर्षात शिवालीशी त्याची मैत्री झाली होती. एकदम खेळकर, बिनधास्तपणे आयुष्य जगणारी, स्वतःवर भरभरून प्रेम करणारी, अल्लड अशी शिवाली म्हणजे उत्साहाचा खळखळून वाहणारा झरा जणू. त्यांच्या ग्रुपमध्ये सर्वांना प्रिय होती शिवाली. राहुल तर तिला भेटला तेव्हापासूनच फिदा झाला होता तिच्यावर. मैत्रीतून ते दोघे कधी प्रेमाच्या प्रवासाला लागले हे त्यांना कळलेच नाही. राहुल दिसायला उंचपुरा, उजळ टोकदार नाक आणि फ्रेंच कट बियर्ड असा गहिऱ्या ब्राउनिश डोळ्याचा. राहुलच्या प्रेमात शिवाली ठार वेडी झाली होती. तो नेहमी तिला विचारायचा, शिवा असे काय खास आहे ग माझ्या डोळ्यात ज्यावर इतका जीव लावतेस? तेव्हा ती म्हणायची, राहुल माझं सगळं जग आहे रे तुझ्या डोळ्यात. मला माझ्या जगापासून कधीही दूर नको करूस, नाहीतर मीही संपून जाईन. नाही, मी कधीच तुला माझ्यापासून दूर नाही करणार. I promise Dumbo. हे संभाषण राहुल आठवून त्याला हसू आले, कारण तो शिवालीला डंबो म्हणायचा. ते तिला अजिबात आवडत नव्हते. काहीही नावाने बोलतोस तू राहुल, मला नाही आवडले, असे बोलून ती रुसून बसत असे. पण तरीही तो तिला डंबोच म्हणायचा. खूप प्रेम करायचे दोघं एकमेकांवर. लास्ट इयर झाल्यानंतर शिवालीने तिच्या घरी राहुलबद्दल सांगितले. तिच्या घरी राहुल आवडला होता. लवकरच एंगेजमेंट करू असे ठरवले होते. पण राहुलला मास्टर्स करायचे होते. या 2 वर्षासाठी परदेशी जाणार होता. तो म्हणाला, याचे मास्टर पूर्ण झाले की एंगेजमेंट करू. राहुल मग रशियाला निघून गेला. त्याला सर्जन व्हायचे होते. क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.